चला तर भाजीला काही नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही भाजी करू शकता आणि खूप टेस्टी भाजी होती ही. तर याला डुबुक वडे असं ह्या भाजीचं नाव आहे. तर गावाकडे ह्याच पद्धतीने हिला ओळखल्या जात्या. तर अजून काही नावं असेल तर नक्की मला सांगा. तर बघू शकता तीच भाजी आपण बनवणार आहे डुबुक वड्याची. तर रस्सा काळ्या मसाल्यामध्ये बनवणार आहे. तर काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तर छानपैकी इथं सर्व तयारी करून घेतली. तर इथं बेसन पीठ आपण लागेल तसं घेणारे, एक वाटी भरून घेतलं. बाकीचं साहित्य इथं कांदा लसूण मसाला, ठेवणीतला काळा मसाला, 2 प्रकारचे लाल तिखट, हिंग, धना पावडर, हळद पावडर, जिरे मोहरी, मीठ, कचोरी मेथी. इथं आपण छोटे 3 कांदे भाजून घेतले, बाकीचा मसाला सर्व भाजून घेतलेला आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने तर छानपैकी मसाला भाजून घेतलेला आहे. तर लगेचच आपण आता वाटण करून घेणार आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी असे अख्खेच कांदे थोडेसे फोडून आणि जाळीवर भाजून घेतले. तुम्ही उभा कांदा चिरूनसुद्धा तव्यावर भाजून घेऊ शकता. तर बघू शकता ह्या पद्धतीने छानपैकी सर्व मसाला भाजून आणि आपण आता मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतला. थोडंसं पाणी घालायचं आणि छानपैकी याला बारीक करून घ्यायचं. चला तर छानपैकी आपण मसाला तर बारीक करून घेतला. आता आपण बनवणारे डुबुक वड्या ज्या करायच्या त्याचं सारण छानपैकी भिजवून घ्यायचं. तर चला आपण आता सारण भिजवून घेऊ. त्याच्यासाठी मी एक मोठं ताट घेतलं आणि त्याच्यामध्ये लागेल तसं पीठ घेणार आहे आपण. तर कितपत माणसांसाठी तुम्ही बनवत्या व कितपत तुम्हाला वड्या आवडत्या त्या पद्धतीने पिठाचा वापर करू शकता. पिठाचं असं काही प्रमाण नाही आहे कितपत घ्यावा ह्या पद्धतीने तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. चवीनुसार आपण पिठामध्ये मीठ टाकून घ्यायचं, थोडीशी हळद टाकून घ्यायची, लाल तिखट टाकून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून आपल्याला वडी खाताना सपक लागत नाही किंवा पांचट लागत नाही. अशा पद्धतीने हे सारण टाकून घ्यायचं. छानपैकी कोरडं असताना मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून मस्तपैकी याचं बॅटर बनवून घ्यायचं. तर मी याच्यामध्ये आत्ता सोडा टाकला नाही, तुम्ही जर थोडासा सोडा चिमूटभर टाका म्हणजे छानपैकी वड्या होत्या. अशा पण होत्या पण छान अशा आतून मस्त अशा खुसखुशीत किंवा तुम्ही शिजायला मदत होती पटकन. तर अशा पद्धतीने थोडासा सोड्याचा वापर केला तरी छानपैकी आपल्या वड्या होत्या. ह्या पद्धतीने सुद्धा खूप सुंदर होत्या, पण सोडा टाकल्यामुळं जास्त हलकं पीठ होतं आपलं. आणि बघू शकता ह्या पद्धतीने छानपैकी हलक्या हाताने आपण पीठ भिजवून घेतलं. तुम्ही कालवताना तुम्हाला अंदाज येत असन. अशा पद्धतीने आपलं पीठ आता रेडी झालं. चला तर आता छानपैकी पीठसुद्धा रेडी झालं, मसालासुद्धा रेडी झाला. लगेचच आपण आता फोडणी करून घेणार आहे.
तर डुबुक वड्याची भाजी म्हणल्या एखादी पळी जास्तच तेल वापरा, खूप सुंदर भाजी होती आणि खूप सुंदरसुद्धा लागते. तिथं 2-2.5 पळ्या मी तेल घालून घेतलं. तेल छान गरम झालं का जिरे मोहरी घालून घ्यायची. बाकीचे मसाले आपण एक एक चमचा किंवा अर्धा अर्धा चमचा घेतला तो सुद्धा घालून घ्यायचा. गॅस कमी करायचा. लगेचच जे वाटण करून घेतलं तो मसालासुद्धा घालून घ्यायचा. आपला मसाला किंवा आपले जे मसाले घातले ते करपून द्यायचे नाही, करपट आपल्या आमटीमध्ये लागेल अशा पद्धतीने करायचं नाही. गॅस कमी करायचा आणि छानपैकी तेल सुटूपर्यंत आपण हे मसाले परतून घेणार आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने छानपैकी तेल सुटेपर्यंत आपले मसाले परतले गेले. गॅस हा कमी ठेवायचा. तर बघू शकता साईडला मी गरम पाणी करायला ठेवलं. गरम पाण्याचाच वापर करायचा ह्या भाजीला, कुठल्याही भाजीला गरम पाण्याचाच वापर करायचा म्हणजे छानपैकी तरी येते आणि आपली भाजीसुद्धा खूप सुंदर लागते. तर अशा पद्धतीने आपण पाणी घालून घ्यायचं. कितपत गिरवी हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही पाण्याचा वापर करा. हे इतपत पातळ दिसत असलं तर शिजून छानपैकी घट्ट होतं. तर बघू शकता. तर मस्त मिक्स करून घ्यायचं आणि आता फुल गॅस करायचा आणि छान अशी मोठी उकळी करून घ्यायची. तर चवीनुसार आपण आता मीठ टाकून घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि मस्तपैकी आपण आता मोठ्या गॅसवर मोठी उकळी करून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला डबूक वड्या सोडायच्या. त्याच्यासाठी अशी मोठी उकळी करून घ्यावी लागते. तर छोट्या उकळीमध्ये डबूक वड्या सोडायच्या नाही. ह्या पद्धतीने मोठी उकळी झाली की नंतर डबूक वड्या सोडून घ्यायच्या. थोडीशी कोथिंबीर घातली. लगेचच आपण जे बॅटर मिक्स केलं किंवा इथं चण्या डाळीचं पीठ मिक्स केलं, अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे आपण सोडून घेणार आहे, जेणेकरून आपण भजे करतो त्या पद्धतीने. आत्ता इतपत आपण सोडतो तर ह्या पद्धतीने डायरेक्ट गोळे तळाला जाऊन बसत्या. नंतर शिजले कसे ओळखायचे तर डायरेक्ट वरती तरंगत्या. तर बघू शकता ह्या पद्धतीने जे अगोदर सोडले ते डायरेक्ट वरती येऊन तरंगले, तर म्हणजेच आपले वडे आता शिजल्या गेले. जेणेकरून हे फेस असा वरती आला, गरम पाणी टाकलं का ह्या पद्धतीने असा फेस येतो, म्हणजेच ही भरपूर अशी तरी येते. नंतर थोडीशी भाजी थंड झाली का भरपूर तरी येते आणि अशा पद्धतीने बघू शकता छानपैकी आपल्या सर्व वडे आता जे सोडले डबूक वडे ते सर्व आता वाफेवर किंवा उकळीवर तरंगायला लागले, जेणेकरून छानपैकी शिजल्या गेले. तरी आपण 5 ते 10 मिनटं अजून थोड्या वेळ त्याला मंद गॅसवर अशी छान उकळी करून घेणार आहे, म्हणजे आपली भाजी छानपैकी घट्ट होते.
तर बघू शकता भाजीचा कलर चेंज होता आला आहे, तर म्हणजेच आपली भाजी रेडी झाली आणि छानपैकी आपल्या डुबुकवड्यासुद्धा शिजल्या गेल्या आणि तरीसुद्धा खूप छान आली आपल्या भाजीला. बघू शकता आत्ता गॅस बंद केला, थोडी भाजी जरा थोडी थंड झाली का खूप सुंदर तरी येते. तर चमच्याने सुद्धा असे ह्या पद्धतीने बघू शकता आपले डुबुकवड्या शिजल्या का नाही आणि मस्त अशा डुबुकवड्या शिजल्या. तर आता गॅस बंद करायचा आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. चला तर आपण गॅस बंद केला, आता डिशमध्ये काढून घेऊ. तर बघू शकता इतपत पातळ भाजी होती. तर अशा पद्धतीने छान मंद गॅसवर आपण उकळी करून घेतली. आपल्या डुबुकवड्यासुद्धा सुंदर शिजल्या आणि भाजीचा कट तुम्ही बघू शकता खूप सुंदर झाला. तर अशा पद्धतीने तुम्ही जर बेसन खायचा कंटाळा आला असला तर 2-3 चमचे खोलून ह्या पद्धतीने तुम्ही भाजी टेस्टी बनवू शकता. तर अशा पद्धतीने डुबुकवड्याची भाजी नक्की करून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.